परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक 10. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. फोटो पावती पुस्तके येऊन पोहोचली. नम्र विनंती या पत्रातील मजकूर वाचून दाखविला. यात्रेकरूंचे सोयीसाठी मंडळातर्फे एक छोटेसे दुकान येथे सुरू केले आहे असे ऐकले व नंतर पाहिले असे प्रसिद्ध करावयास नको होते. तोलासारखा हावभाव करावा हे तुमचे अगदीच हिणकस व्यापारी संकुचित धोरण झाले. ते काही मला आवडले नाही. मला विचारावयाचीही बुद्धी आताशा कमी होत चालली आहे. श्री समर्थांच्या सेवेने तुमचा उत्कर्ष होत आहे का ते नीट विचार करीत जा. क्षणोक्षणी मन परीक्षून पहा. आपली स्थिती ढासळू देऊ नये. मी पाठवून देतो, लोकांचेही सहाय्य लाभेल. हे दुकानाचे धोरण मात्र तुमच्या आणि माझ्या नावाला उणीवच असणारे आहे. निस्पृहाने आपली विशाल भूमिका कधीही विसरू नये. व्यवहार हा साधक व्हावा, विष होऊन परिणामू नये. या अशा कमीपणाच्या संकुचित भावना विरक्ताला कोपऱ्यात बसवतात. असो, सदोदित विशाल भावनेची आत्मस्थिती बाळगून गंभीरपणे आपले साधन चालवावे. विश्वव्यापी आत्मभावनेची विशाल भूमिकाच निस्पृहाची मोक्षभूमी आहे. चिकित्सेविषयी काही अयोग्य म्हणून सांगता येत नसले तरी गडावर श्री समर्थांचे तीर्थ, अंगारा, नवस यांचा गौरव याने कमी होतो असे सुचविल्याशिवाय राहवत नाही. चरे इथे विचारे असे लिहिले होते. तुम्ही डोळे मिटूनच बघितले असे वाटते. पहा, होत असलेल्या सर्व कार्याने तुम्ही श्री समर्थांच्या कृपेला उत्तरोत्तर जास्त प्राप्त व्हा. मलाही पण तुमची कीर्ती ऐकून धन्यता वाटावी. शिष्याची अपकीर्ती ऐकून कान कंटाळले आहेत. पोळलेल्या हृदयावर पुन्हा डाग देऊ नका. ती उणीव भरून काढून सर्वदा माझ्या वाढत्या उत्साहाला नवीन जोम आणा.
सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. श्रीधर. श्री श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.